आपलं तुम्हाला माहित आहे का ना उजनीचं तलाव
ते दुष्काळातलं आता काय करतोय उजनीच्या तलावात?
दुष्काळातलं, ती पाचशे म्हशी आणि पाचशे म्हशीची रेडक त्या तलावात नेली.
हा बर नेले.
मग आता भांडच नाही एवढं मोठं, कुठल्यात दूध काढायचं?
आता काय सांगतोय कोणास ठाऊ. पाचशे मशीन पाचशे म्हशीची रेडक तलावात नेली.
हा तलावात नेली.
बर
माणूस कोण नव्हतं, मी फकडे एकटा
हा
असा खोच्या खावला.
तुझा आता का मसराच्या माग लागतोय का काय कोणास ठाऊ.
दवा म्हशी पिळायला लागलो या आणि मग काय तळ्यात दूध नुसतं तुडून
हा हा तुझ्या आईची एवढ्या अवलादीच्या मशीन लात मारली आणि तोंड फुटलं होतं की माझं.
दूध तुडून भरलं.
हा तळ्यात
हो, लाटा मारायला लागलो दूध.
बघा म्हशीच्या दुधानं तळ लाटा मारायला लागलं. बर मग हा
आणि मग आता हे दूध तापवायचं कशात?
आता अवघड आहे गड्या.
त्याचं लोणी तर काढलं पाहिजे, हाय का नाही?
हा होय विकलं पाहिजे करतात.
ताक तर इकलं पाहिजे, हाय का नाही? मग आता करायचं काय? दूध तापवायचं कशात? भांड एवढं मोठं.
मग तू मग तो काय केलं?
मी काय केलं, भांड नाही म्हणून शिना घरी गेलो.
हा हा
घरनी गौरी आणली, गौरी
बर
गौरी आणली, गौरी.
हा त्या शेणाची गौरी
हा पेश
आहे का काय धारबोळ आहे का? एका गौरीनं तुझ्या बापानं तळ तापलं होतं का रे? हे नालाय गवळ्यापा.
हा
बरे कुणाला लागला पासवायला?
ही कामाचं झालं.
शेतकरी म्हणजे समजा जगात येडच शेतकरी समजतो काय?
मग मी सांगतोय ती गोष्ट
खरे आहे बाबा.
शेवटी तिथं जाणतंय बघा ही.
काय घेणार असू द्या, बायको फक्त जाऊ देत नाही. हो ग यांनी काय बी सांगू द्या.
मग बा आता ह्याचं लोणी काढलं पाहिजे.
हा हा
गावात गेलो, गावात पाचशे बाया सांगितल्या, ती कोसळायला दूध
मग कशाला आता तोळा कसं घुसळायचं?
दूध दूध
अरे मसरत फिरवायचे का ना तयार?
हे येडायच काय, लोणी कसं निघायचं?
त्यांच्या पायानं निघलं असतं की.
काय नाही.
मग हा
पाचशे बाया आणल्या, पाचशे बायच्या हातात पाचशे रवी.
बर
जेव्हा बायांनी उड्या टोकले त्यात
आणि ती रवी लागली घुसळायला. आईला तुझ्या रवी घेऊन बाया घुसळायला लागल्या त्यात. आणि तळ
तळ्यात तिथंच होतं की जाग्यावर लोण्यात असायची असा मोठा ढिगारा.
आणि ती लोणी लागला असं. आता घुसळल्यावर लोणी निघणारच घेऊ.
आता म्हणलं इकायचं कुठं?
हा
माणसाची म्हणा तिथं तिथे विकत नसते.
नाही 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 हे खरं आहे.
मग ह्याच्यासाठी मी म्हणलं परदेशात पाठवायचं.
हा तिथंच भाव येणार आहे, नाहीतर इथं कांद्यानं माणसं रडायला लागली.
हा मग मी काय केलं, परदेशात कॅनेल कॅनेल काढलं.
तो काय केलं? झाला परदेशी बघा आता.
आता कॅनल काढला.
हा, आलमटीला एक कॅनेल काढला.
बर.
आलमटीला.
हा, ती धरण आहे ती मोठ.
हा, तिकडे एक कॅनेल काढला.
बर. तिकडे
चार भागला, चार दिशेला चार कॅनेल काढलं.
चार कॅनल. हे आढळत्यात कॅनल तुझ्याकडलंच आहे रे.
मग कुणी काढले ते कॅनेल?
आता सारं खेकडच आहे का त्याच्यात?
इकडल्या इकडल्या देशात जर ते लोणी पार्सल करायचं म्हणलं, लोण्याचा गोळा उचलायचा, त्या कॅनेल मध्ये टाकायचा, बटन दाबायचं का पार्सल
झालं. हा, तिकडलं दार उघडलं, पोचलं तिकडं लोणी.
इकडे पाठवायचं म्हणलं, कॅनेलचा गोळा उच आपलं ते याचा गोळा उचलायचा, तिकडे टाकायचं का तिकडे कॅनेल पार्सल.
हा, लोण्याचा इकडं ह्याच्या बापाच्या डोक्याला टाळू भरताना तेल नव्हतं, गोड तेलानं भरली टाळू. ह्याच्या आईचा शाना सांगतोय लोणी पाठवायला कॅनेल होतं म्हणत. तुझ्या बापानं ला गोष्ट सांगितली होती का असली रे?
का का
बरं, कोणाला फसवायला लागलाय? कॅनेलनं लोणी कुठे गेलेलं दिसलं का?
ही माझी गोष्ट, मग माझी गोष्ट
हा, लई खरी तुझी गोष्ट खरी आहे,
ज्ञानबा,
सांगण्याची पद्धत. हा.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे मंडळी. किती लबाड बोलून बोलून बोलायचं.